महाराष्ट्रभर गाजलेल्या गोविंद बर्गे आत्महत्येप्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड राहणार सासुरे तालुका बार्शी हिची बार्शी सत्र न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लुखा मसला तालुका गेवराई बीडचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या आलिशान गाडीत रिव्हॉल्व्हरने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. याबाबत मैताचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात फिर्याद नोंदवली होती. नर्तिका पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांच्यासोबत कला केंद्रात झालेल्या ओळखीचा फायदा घेऊन प्रेमसंबंध ठेवले. गोविंद यांच्याकडून वेळोवेळी पैसे, सोने नाणे घेतले. स्वतःच्या मावशीच्या आणि नातेवाईकांच्या नावावर प्लॉट, जमिनी घेतल्या. भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्याचा किंवा गेवराईतील नवीन घर नावावर कर, नाही तर बोलणार नाही, बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. पैसे देण्याकरता वारंवार तगादा लावला. त्यामुळे मेव्हणे गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिच्या सततच्या त्रासाला कंटाळून स्वतःच्या रिव्हॉल्व्हरने डोक्यात कानाजवळ गोळी मारून आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत केला होता. या प्रकरणी वैराग पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाड हिला अटक केली. अटकेनंतर नर्तिका पूजा गायकवाड हिने बार्शी सत्र न्यायालयात ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला. सदर जामीन अर्जाची सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी आपल्या युक्तिवादात पूजा गायकवाड हिला या प्रकरणात केवळ संशयावरून गुंतवले आहे. मैताने आत्महत्येपूर्वी कोणत्याही प्रकारची सुसाईड नोट लिहिलेली नाही. सदर केसचा तपास पूर्ण झालेला आहे. अशा परिस्थितीत महिला आरोपीला कारागृहात डांबून ठेवण्यात काहीही अर्थ नाही, याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. न्यायालयाने आरोपी पूजा गायकवाड हिची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. यात आरोपी पूजा गायकवाड हिच्यातर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte Barshi, advocate Kiran Gawali Vairag यांनी काम पाहिले.